पहिले तर मी हात जोडून सगळ्या तरुणांना आवाहन करते आणि मी पदर पसरते, कृपा करून तुम्ही सगळे स्वतःच्या जीवाला जपा. असं ज्यांनी कोणी आताही असे पाऊल उचलायचे अजिबात हिंमत करू नका. असं पाऊल उचलणं तुमच्या जीवाला धक्का म्हणजे माझ्या जीवाला धक्का आहे. मला हे इतकं अपराधी वाटतंय की मी शब्दात नाही सांगू शकत. माझी विनंती आहे, असं पाऊल कोणीही उचलू नये. ह्याची परिस्थिती ही आली आहे. सगळ्या मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या, माझ्यावर प्रेम करणाऱ्या, विश्वास ठेवणाऱ्या असंख्य अशा लोकांवर ही परिस्थिती आली आहे. निवडणुकीमध्ये पराभव अत्यंत ग्रेसफुली स्वीकारून मी तिथून गेले होते. आभार दौऱ्याला येते असंही म्हणले होते. पण ह्या घटनांचं जे सत्र सुरू झालंय, सचिननी जे आता आत्महत्या केली तेव्हा मी दिल्लीमध्ये होते. तिकडनं येईपर्यंत इतक्या आत्महत्या झाल्या की रस्त्यामध्ये सगळ्यांना भेट भेट करत मी आले. माझी विनंती आहे की लोकांनी असे पावलं तरुणांनी उचलू नये. आपल्या परिवाराचा, बायकाचा, पोराचा, आई वडिलांचा, भावंडांचा, समाजाचा विचार करावा. मी खंबीर तेव्हाच राहीन जेव्हा तुम्ही खंबीर राहाल. आणि मी जर खंबीर राहते, मी जर पचवू शकते सगळ्या गोष्टी, तर तुम्ही पण त्या पचवल्या पाहिजे. आपला नेता जसा आहे तसा आपला कार्यकर्ता असला पाहिजे. एवढं जीव लावू नका मला की तुम्ही तुमचा जीवच गमावून बसताल, एवढीच विनंती.